अयोध्या येथील श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत नळदुर्ग येथील प्रसिद्ध व श्री प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र रामतीर्थ येथे श्रीरामांचे दर्शन घेण्यासाठी 22 जानेवारी रोजी भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. यावेळी या ठिकाणी रात्री झालेल्या दीपोत्सव कार्यक्रमानंतर श्री क्षेत्र रामतीर्थ दिव्यांच्या उजेडात उजळून निघाले होते. 500 वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अथक प्रयत्नाने अयोध्या येथील रामजन्मभूमीत भव्य दिव्य व हजारो वर्षे टिकणारे श्रीराम मंदिर उभे राहिले आहे. आपल्या देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला हेवा वाटावा असे भव्य दिव्य राम मंदिर अयोध्या नगरीत उभे राहिले ही हिंदूंसाठी अभिमानाची व गौरवाची बाब आहे. याच मंदिरात 22 जानेवारी रोजी श्री राममूर्तीची मोठ्या दिमाखात प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी संपूर्ण देशात दिवाळीपेक्षाही मोठा सण साजरा करण्यात आला. अक्षरशः संपूर्ण देश दिव्यांच्या उजेडात न्हावून निघाला होता. 22 जानेवारी रोजी नळदुर्ग येथील श्री क्षेत्र रामतीर्थ येथेही रामभक्तांचा उत्साह ओसंडून वाहत होता. श्री क्षेत्र रामतीर्थ हे अतिशय पवित्र ठिकाण आहे, कारण या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांचा पदस्पर्श झालेला आहे. त्यामुळे रामभक्तांसाठी हे ठिकाण अतिशय पवित्र आणि महत्त्वाचे आहे. 22 जानेवारी रोजी श्री क्षेत्र रामतीर्थचे महंत विष्णुप्रसाद शर्मा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. सकाळी 8 वाजता महाभिषेक, दुपारी 12:30 वाजता महाआरती, यानंतर महाप्रसाद, रात्री 8 वाजता या ठिकाणी भव्य दीपोत्सवाचा कार्यक्रम घेण्यात आला.